सख्ख्या भावाकडून 6 लाखाची सुपारी, निमशिरगावच्या अविनाश पाटलाचा खून, भाऊ चिनगोंडा पाटीलसह 6 जणांना अटक, आरोपींना 7 दिवसांची पोलीस कोठडी. तमदलगे तालुका शिरोळ येथील बसवाना खिंडीच्या पाठीमागे डोंगरावर निमशिरगावच्या अविनाश उर्फ दिलीप पाटील यांच्या खुनाचा तपास झाला असून सख्या भावाने 6 लाख रुपयांची सुपारी दिली असल्याचे पोलिसांच्या तपासात उघडकीस आलं. या प्रकरणी भाऊ जिनगोंडा ओमगोंडा पाटील वय 37 राहणार निमशिरगाव, मोहन प्रकाश पाटील राहणार निमशिरगाव, राकेश उर्फ विनोद वसंत थोरात राहणार कुंभोज रोड दानोळी, किरण अमरनाथ थोरात राहणार धनगरवाडा दानोळी, सागर भीमराव लोहार व अमर रामदास वडर राहणार दिलदार चौक भादोले तालुका हातकणंगले या 6 जणांना जयसिंगपूर पोलिसांनी अटक केली आहे. मंगळवारी तीक्ष्ण हत्याराने अज्ञाताने पाटील यांचा खून झाला होता. यानंतर जयसिंगपूर पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने यंत्रणा गतिमान करून परिसरातील CCTV footage व चौकशी केल्यानंतर मृत अविनाश याचा भाऊ जिनगोंडा पाटीलवर संशय आल्यानंतर त्याला ताब्यात घेऊन सखोल चौकशीत अविनाश हा दररोज दारू पिऊन घरी भांडण करतो, त्याच्या मुलांना पत्नीला मारहाण करीत असल्याने त्याला कंटाळून मित्र मोहन पाटील, राकेश थोरात यांना बोलावून जिनगोंडा पाटील यांनी भावाला ठार मारण्याची 6 लाखाची सुपारी दिली होती. यानुसार सुपारी बहादरांनी अविनाशवर पाळत ठेवत होते. सोमवारी दिनांक 26 रोजी रात्री अविनाशला तमदलगे गावच्या हद्दीत असलेल्या बसवानखिंडी डोंगरात निर्जनस्थळी संशयितांनी नेलं. त्या ठिकाणी डोक्यात दगड घालून त्याचा निर्घृण खून करण्यात आला. पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने, पोलीस कर्मचारी विजय गुरखे, निलेश मांजरे, ताहिर मुल्ला, वैभव सूर्यवंशी, बाळासाहेब गुत्ते यांच्यासह पथकाने कामगिरी केली. या सर्व आरोपितांना 7 दिवसांची पोलीस कोठडीचा आदेश न्यायालयाने दिला आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
Hirkani न्यूजसाठी पश्चिम महाराष्ट्र विशेष क्राईम प्रतिनिधी विवेक कांबळे.
लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.